अडेनियम क्लब , सोलापूर आयोजित अडेनियम ग्राफ्टिंग कार्यानुभव कार्यशाळा. अडेनियम क्लबचे संस्थापक श्री नारायण पाटील आणि प्रथितयश वास्तुशास्त्रज्ञ सौ सीमंतिनी चाफेकर यांच्या उपस्थितीत हुतात्मा बागेत झालेल्या या कार्यानुभव कार्यशाळेस स्टेट बँकेचे निवृत्त व्यवस्थापक आणि अडेनियम क्लबचे समन्वयक श्री सुनील पवार यांनी सहभागी सदस्यांना ग्राफ्टिंगचे प्रात्यक्षिक दाखवत मार्गदर्शन केले. त्यानंतर उपस्थित सदस्यांनी आणलेल्या झाडांवर सदस्यांकडूनच ग्राफ्टिंग करून घेतले. त्यामुळे सहभागी सदस्यांना थेट कार्यानुभव आणि मार्गदर्शनही मिळाले. या कार्यानुभव कार्यशाळेचा हा एकमेव उद्देश होता जो सफल झाला.
हात काढू.
नाही घे. गेले गेले.
मॅडम, कटर द्या की जरा.
तुमचं झालं का?
हो सर.
मॅडम, याचा कट आहे राहिलेला शिल्लक.
हो.
याचं कटिंग आहे शिल्लक.
ह्याचं कटिंग सरांना विचारायला पाहिजे.
हो सर, ह्याचं कटिंग
हवाय का तुम्हाला?
आहे का शिल्लक त्यांच्याकडं? मग याचं हे करताय का कट?
ते नको, पण फुटतंय.
हो सर.
हे येणार का?
सर, हे आपण केलं तर चालेल ना?
हे तसंच आहे बघा.
हे इकडून कट करू.
पानं काढायला लागते.
तसंच आहे हे.
पण आता त्याला राहिलं नाही काय ते.
आहे की खाली? नाही नाही, कोवळा आहे खूप. एक मिनिट विचारा सर.
हो सर.
हां, बोला.
हे
नाही, गॅप पडते तुम्हाला, नीट व्यवस्थित हे करावं लागेल ना इथे.
तेच आता तेवढं मोठं नाही आहे ना वाईट.
नाही, करता येईल, करायला काय अडचण नाही, करता येतं.
होय सर. हे आता हे लहान आहे.
चालतं चालतं.
काय नाही.
ग्राफ्टिंगची काडी पाहिजे.
त्यांच्याकडे घ्या ना, तासगावकरांच्याकडे. तुमचा मोठा पाहिजे पण त्यांना पीस.